पुढे चल, तुझ्या मागे येते मग ती काढ.
घेऊन येऊ का हिला? हिला घेऊन येऊ का?
मारतो का जोरात मुद्दामून मारतो.
ओवीला आणू का? ओनी ओवीला नेऊ का तुला? ने.
चप्पल घाल की पण तू.
चप्पल घाल ना. कुठे चालली ते तुला सांग, कुठे चालली, कुठे चालली सांग.
बाय.
विचार की कुठे चालली.
कुठं चालली आवी?
तिला सांग, त्या आजीला सांग कुठे चालली.
आत्या.
टाटा.
ह्याच्यात काय घेतलंय का बाई? ह्याच्यात काय घेतलंय?
तसं करायचं असतंय.
कपे.
कप्पे. बाय बाय कर एकदा, बाय बाय कर. उद्या येते म्हणा, उद्या येते हा?
हा, उद्या येते होय.
हा, बाय बाय कर. चल. इकडे बघ त्यांना, बाय बाय कर एकदा.
बाय.
आता उद्या उद्या येते म्हणा. रडू नको म्हणून सांग, रडू नको सांग, रडू नको सांग, रडू हा, बाय आता.
नाही नाही रडत जा.
ए, कधी येणार तू परत?
बस इथं.
तिकडे सांग लॉलीपॉप आणायला चालले म्हणून.
पिशवी दे आधी, पिशवी दे तुझ्या आधी, पिशवी दे. हम्म, ये. मी मांडी घालून बसली. मामा, ना, या या या, घ्यायला या.
आ उतरते का?
अबे चल, उतर उतर बस.
आता नाही परत.
जर तुझी तुझी पिशवी जा.
जाऊ का म्हणजे मी आता?
जा घरात पळ.
मला नी ऐकलं काय?
लागायचं, जा घरात पळ. चल लवकर लवकर करा तो.
परत येते हा मी तुला घ्यायला. हा, परत येते हा. हो, आण दीदीकडे पैसे दिलेत लॉलीपॉप ना, लॉलीपॉप. हा, पैसे पैसे हा दे गं.
दीदी सोबत जा, दीदी सोबत दीदी.
कळू नको, तोंडावर घालते.
आणि जा, पैसे घेऊन जा दीदी बरोबर.
दे माझ्याकडे, मी- दे माझ्याकडे, मी ठेवतो नीट. हा, मी नीट ठेवतो.
काय देऊ?
धर तुझ्या हातात. आता माग तिला पैसे देते.
हं, चल दे मला थोडे दे. दे ना.
दे मी.
का ग?
मी ठेवतो, दे माझ्याजवळ, नीट ठेवतो.
कुणाला?
तुला देतो ना.
गावाला जायचं कॅन्सल.
जाऊ ना, जाऊ ना मी आता. इकडे बघ, मी जाऊ का आता? मला नाही. कसलं भारी बनायले.
दे तू मला.
कुणी दिलेत? दीदीने दिलेत.
गाडी गाडी बसू दे म्हणती.
गाडीवर बस.
काय?
तिथं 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 ह्या गाडीत बसून.
चला.
ह्या गाडीत बसून, ह्या गाडीत बसून या.
चल.
त्याला घेऊन जायचं आपल्याला, चला. ह्या गाडीत जायचं.
जाऊ का मग मी?
हा, आम्ही ह्या गाडीत येतो.
जाऊ ना.
आजीला म्हणा आम्ही येतो ह्या गाडीमध्ये.
मग नानी.
तू राहशील का? राहशील का तू? लल.
आई बाप, आई बाप का लॉलीपॉप.
आई बाबा,
ही पिशवी ठेवू का खाली? खाली ठेवू का पिशवी?
नाही.
काय आहे पिशवीत? काय कुणाचे आहेत? कुणाचे आहेत कपडे?
कोणाचे?
तिचे. चालले, बाय बाय.
पी दे आता तिला एक, पी दे.
जाऊ ना आता.
Bye bye.
Bye.
हे धर गं, हे ठोका. हा धर, आबीची बॅग आबी आणते, ही ठेवू द्यायची. चला.
मग बाय. हा.